नमस्ते, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझं नाव आहे मनीषा.
चाळीशी नंतर महिलांनी स्वतःची काळजी घेतली तर आरोग्य, त्वचा, केस आणि मानसिक स्वास्थ्य खूप चांगले राहते. या वयात शरीरात काही हार्मोनल बदल सुरू होतात, त्यामुळे योग्य आहार प्लस नियमित काळजी, लाईफस्टाईल खूप महत्त्वाची असते. खाली पूर्ण मार्गदर्शन देत आहे. चाळीशी नंतर महिलांनी कोणती काळजी घ्यावी? हार्मोनल बदलांची काळजी. या वयामध्ये इस्ट्रोजेन कमी होतं असल्यामुळे मूड स्विंग्स, थकवा, चिडचिड, गरम गार होणे, हॉट फ्लॅशेस येऊ शकते. रात्री झोप नीट न लागणे ही सामान्य. यावर उपाय: रात्री हलका आहार घ्या, कॅफीन कमी करा, म्हणजेच चाय कॉफीचे प्रमाण कमी करा. योग व प्राणायाम, अनुलोम विलोम, भ्रामरी, ध्यान. हाडे मजबूत ठेवणेही गरजेचे. चाळीस नंतर कॅल्शियम कमी होत जातं आणि हाडं कमकुवत होऊ लागतात. यावरती उपाय: व्हिटॅमिन डी, म्हणजेच सूर्यप्रकाशातून व्हिटॅमिन डी मिळतं, त्यामुळे सकाळी कोवळ्या उन्हामध्ये जरूर बसा. कॅल्शियमयुक्त आहार, नियमित व्यायाम, चालणे, स्क्वॅट्स, हलका वजन व्यायाम. हृदयाची काळजी. कोलेस्ट्रॉल वाढणे, बी पी वाढणे हे वयात सामान्य आहे. यावर उपाय: जास्त तळलेले पदार्थ टाळा.
मीठ कमी करा. आठवड्यातून चार ते पाच दिवस तीस मिनिटे वॉक करा. मानसिक आरोग्य. ताण, जबाबदाऱ्या व हार्मोनल बदल यामुळे स्ट्रेस वाढतो. यावर उपाय: पंधरा मिनिटे ध्यान. स्वतःसाठी वेळ द्या. आवडते हौशीचे काम करा, म्हणजेच गार्डनिंग, म्युझिक, रीडिंग. तुम्हाला जेही काम आवडते ते करा. त्वचा व केसांची काळजी जरूर घ्या. त्वचेवर फाईन लाईन्स, पिगमेंटेशन वाढणे सामान्य आहे. केस गळणे, पातळ होणे यावर उपाय: भरपूर पाणी प्या. Vitamin E, omega three, nuts. आठवड्यातून दोन वेळा तेल मालिश जरूर करा. सनस्क्रीन अनिवार्य आहे. चाळीशी नंतर महिलांसाठी योग्य आहार, डाएट प्लॅन. सकाळी गरम पाणी आणि लिंबू, दोन बदाम, दोन अक्रोड, एक चमचा अळशीचे बी म्हणजेच फ्लॅक्सीड्स. नाश्त्यामध्ये रागी, नाचणी पोरीज म्हणजेच नाचणीचं सत्व, मुगाच्या डाळीचा चिला, भाजीपोळी, ओट्स प्लस फळे, उकडलेले अंडे, नॉनव्हेज असल्यास मधल्या वेळचा खाऊ.
एक फळ, सफरचंद, केळी, चिक्कू, संत्री, मुठभर भगर किंवा भाजलेले मक्याचे दाणे. दुपारचे जेवण एक दोन पोळ्या, गहू, नाचणी किंवा ज्वारीचे मिश्रण, हिरवी पालेभाजी, सलाद, डाळ, कढी, थोडा भात, एक बाऊल दही. संध्याकाळी हिरवा चहा म्हणजेच गवती चहा, लिंबू पाणी, स्प्राउट्स किंवा सुके मेवे. रात्रीचे जेवण हलके, सूप, सलाद, भाजी पोळी, हलकं जेवण जेवा. पनीर, डाळ. रात्री झोपण्याआधी हळद दूध किंवा गरम पाणी, एक खजूर हाडांसाठी चांगले. काय नक्की टाळावे? जास्त तळलेले पदार्थ, जास्त साखर, जास्त मीठ, प्रोसेस्ड फूड्स, रात्री उशिरा जेवण, दिवसातून दोन तीनपेक्षा जास्त चहा कॉफी. महिलांसाठी पाच golden tips after forty. Tip number एक, वर्षातून एकदा रक्त तपासणी जरूर करा. Vitamin D, B twelve, thyroid, calcium. Tip number दोन, तीस मिनिटे वॉक रोज करा.
आठवड्यातून तीन वेळा योग करा. पुरेशी झोप सात ते आठ तास. टिप नंबर पाच, स्वतःवर प्रेम करा. सेल्फ केअर म्हणजेच स्वतःसाठी वेळ द्या. तर ह्या होत्या महत्त्वाच्या टिप्स. तुम्हाला आवडल्या असतील तर प्लीज लाईक, शेअर.